मोलीबाई नाही आली आज. चला, साफसफाई करा.
नहीं करेंगे.
करो करो.
नहीं.
करो, जल्दी से करो. तुम्हारे बाल तो बहुत बड़े हो गए हैं. मस्त लग रहे हैं, मस्त लग रहे हैं.
तेरे?
मेरे छोटे हैं बाबा, तुम्हारे बड़े हैं, मस्त लग रहे हैं.
ये.
येस, मम्मा आणि पिल्लू सेम सेम. ये क्या कर रहे हो?
सफाई करी, तूने बोला था सफाई करने के.
सफाई कर रही हो?
हाँ.
ओके, कर दो, ठीक से कर दो.
तू ये काम मला.
ठीक आहे. आता काय करते? झाडू मारती का?
हाँ?
झाडू मारतीये?
हाँ.
ओके. ऐसा किसने मारा था झाडू? बोट चालवती का तू? झाडू मारती का बोट चालवती? काय करते नेमकी?
झाडू.
झाडू मारतीये, ओके.
मारते का?
नाही, तूच मार.
तू मला मारता मारतात का?
हम्म.
ले तेरे बड़ा ले.
इधर देखो तो.
इधर क्या क्या है तेरा? पूजा पूजा तेरी पप्पा ना पूजा करेगा.
पप्पा येणार आहे मग म्हणून तू पसारा करती का?
हाँ?
पप्पा येणार आहे म्हणून पसारा करती का?
हाँ?
पप्पा येणार आहे म्हणून पसारा करती का तू? एवढा तर पसारा काढून ठेवलाय हा सगळा. हा आवरणार कोण? कोण आवरणार हा पसारा? हा सगळा पसारा कोण आवरणार आहे?
दादा येणार आहे, मामा येणार आहे, आई येणार आहे, मामा येणार आहे, बाबा येणार आहे.
सगळे येणार आहे म्हणून तू हा पसारा केलाय का?
हा.
मग आवरणार कोण आता?
बाबा मला मारणार का?
हा.
बाबा मला नाही मारणार का?
नाही. खाऊ घेऊन येतील.
हो बाबा, मला मारतात बाबा.
नाही, बाबा कधी मारतो तुला?
मारता.
नाही मारत, खोटारडी. तू मारती बाबाला. बाबा ना, बाबा काय म्हणतो, पिल्लू, माझे पिल्लू, हे येड पिल्लू. सुटल ते, सुटल. ओव्हर शायनर. इकडे मिनिट करून देते. आवरलं का तुझं काम?
नाही.
नाही आवरलं? कधी आवरल मग? ठीक से करो, ठीक से करो.
हा, कर रही हूँ ना.
करो ना फिर ठीक से.
पोछा मारते मी. ए, थोड़ा सा करना.
ठीक से मारो पोछा, ठीक से.
हाँ, करती हूँ. पोछा मार रही हूँ मैं, पोछा.
हाँ, ठीक से करो.
आप करती हो नहीं काम का. अरे बाबू बसला किती करतो, त्याला त्याला बसून घेते ते ते तो मला.
तो बसलाय ना, पण शांत बसलाय ना.
हा.
तो कुठं काय बोलतोय? तो शांत बसलाय. तूच बोलतीये. तू बस एकच ठिकाणी केवर मारती? दुसरीकडे पण मार.
ते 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 ओलं ओलं.
पण तू तर पोछा मारती ना, मग ओलच राहणार ना पोछा मारताना.
तू तू दम काढ ना थोडा तू.
हा, मी दमच काढती. हे कपडे उचलणार कोणी? पाडलेत ते खाली. एवढा पसारा केलाय, तो आवरणार कोणी? हा, काय काय काय? तू आवरायचं, समजलं ना? मी नाही आवरणार आता.
मी नाही आवरणार.
मी नाही आवरणार, तूच आवरायचं.
नाही.
नाही बोलले ना?
तिथे ओलं ते पण.
सगळीकडं ओलंय पसारा, तू आवरायचं.
नाही.
नाही काय नाही?
तू पोछा मारते ना, सुकलंय ना ते मारते. हं?
हम्म. वाव वाव, जशी बोटच चालवतेस. वाव वाव.
तू घातलं का ते?
येस.
मी पण घातलं.
वाव, लंबे लंबे बाल.
मेरे मेरे बाल है, मेरे मेरे छान है, ते ते तेरे छी है.
मेरे छी है, तेरे छान है.
तेरे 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 मस्त, मेरे पण मस्त.
Okay, thank you.
Bye.
Bye. आता म्हणा मी बाय, आता मी काम करते, बाय.
नको नको.
नाही काय, नाही काय.